विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, IFT, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Chhatrapati Shivaji महाराजांची भूमिका साकारणाऱ्या प्रत्येकाच्या मनात महाराज दिसलेच पाहिजेत या विचाराने तलवार माझ्या शिवबाची ह्या शॉर्ट फिल्मच्या ट्रेलरने सोशल मीडियावर जोरदार धुमाकूळ घातला आहे. अभिनेता तुषार बाबर, डायरेक्टर अभिषेक भिंगारदेवे या टीमने हा चित्रपट लॉन्च केलाय. सर्व कलाकार विटा खानापूर भागातील असून त्यांनी महाराजांची प्रतिमा उंचावी याकरिताच हा चित्रपट तयार केला आहे. या चित्रपटामध्ये कलाकार रणजित खाडे, रोहन नाईक नवरे, जावेद खान, अमोल लोखंडे, प्रतीक चव्हाण, सागर कुराडे, शुभम पाटील या सर्वांनी हा चित्रपट करण्यासाठी खूप मेहनत घेतली. विशेषतः हा चित्रपट फक्त एका दिवसात शूट करण्यात आला आहे. सादरीकरण DOP DJ विनोद यांनी केलं. या टीमचे काम बघून अभिनेते प्रवीण तरडे यांनीही या टीमला भेटायचे निमंत्रण दिले.
प्रवास माहिती आहे, मराठी बिग बॉस पासूनचा, म्हणजे तिथं जाण्यापासूनचा प्रवास असेल, तिथून रिजेक्शन मिळून परत शॉर्ट फिल्म करणे, या सर्व गोष्टी मी केलेल्या आहेत. मी माझा स्वतःचा मोठेपणा नाही सांगत, पण खरंच गर्वाने सांगतो की स्वतः शूट करताना मला महाराज स्वतः माझ्या अंगात असल्यासारखं वाटलेलं. याच्या पलीकडे मला माझ्या अंगात ऊर्जा एवढी मिळाली, ते म्हणजे आमचे माझ्यासोबत एक मावळा रायबा म्हणून जी भूमिका बजावली, त्यांचं एक खरंच अत्यंत बघण्यासारखं असं थोडंसं काम असेल, पण एक आनंददायी आणि एक उत्स्फूर्त करणारं असं काम आहे. त्याचबरोबर आपल्या विटा गावातील, विटा शहरातील आमचे जवळचे मित्र रोहित नाईक नवरे यांनी पण चांगली भूमिका बजावलेली आहे. त्याचबरोबर जावेद खान असतील, त्याचबरोबर रणजित खाडे, तसेच अमोल लोखंडे, तसेच प्रतीक चव्हाण आणि सागर कुराडे या सर्वांनी कसून मेहनत करून तलवार माझ्या शिवबाची ही शॉर्ट फिल्म केलेली आहे. फक्त आणि फक्त एका दिवसात शूटिंग कंप्लीट करून 3 दिवसात ही शॉर्ट फिल्म सगळ्यांसमोर आणलेली आहे. हे रेकॉर्ड आहे. कोणत्याही फिल्म इंडस्ट्रीमध्ये एवढ्या वेळेत ह्या गोष्टी होत नाही, हे आम्ही करून दाखवलेलं आहे. सर्वच कलाकार विटा भागातले आहेत आणि मला अभिमान वाटतो की याच गावात मी म्हणजे माझं गाव ऍक्च्युली साळशिंगे आहे, मी साळशिंगचा आहे आणि खरंच मला असे सोन्यासारखी मला टीम भेटली आणि खरंच SCG प्रस्तुत ही फिल्म तुमच्या समोर आलेली आहे. शूटिंगच्या दरम्यानचा एक्सपिरियन्स सांगायचं म्हटलं तर तेच महत्वाचं म्हणजे की ज्यावेळी घोड्यावरती बसायचं ज्यावेळी ते सीन आला, तो सीन म्हणजे समोर मला ती जागा अजून आठवते जे आम्ही देवराष्ट्रामध्ये शूट केले. त्यावेळी एक असं वादळ आलं आणि त्या वादळाच्या प्रवाहात स्वतः महाराज आले आणि काही शब्द कानामध्ये बोलले. असा फील स्वतः इतिहासकारक सुद्धा असा विचार नाही करू शकत, तसा मी स्वतः फील केलेला आहे ती गोष्ट. आणि खरंच अभिमान वाटतो की महाराज, आता तुम्ही सुरुवात केलेली आहे आणि इथून पुढे जोपर्यंत दिल्लीचं तख्त गाठत नाही तोपर्यंत थांबणार नाही तुमच्यावर तुमचा मावळा. आणि खरंच एक सांगायचा किस्सा म्हणजे हा रोहन नाईकवरे, नाईक नवरे, हा 2 दिवसापूर्वी आयसीयू मध्ये होता. सलग 6 दिवस ह्या पट्ट्याने जागून, झोपला नाही काय नाही, जागून सगळी स्क्रिप्ट तयार करून, म्हणजे सर्व गोष्टीचं योगदान करून त्याने तयार केलं. 2 दिवसापूर्वी आजारी पडला. अक्षरशः मला स्वतःला बघवत नव्हतं त्या गोष्टी की यार, आपल्या जवळचा व्यक्तिमत्व एवढ्या कष्टातून करतोय आणि असेच असेच कलाकार आपल्याला लाभलेत, याचाच खरा अभिमान आहे. तसेच रणजित खाडे असतील, एक फोन केला, फ्लाईट पकडली, दिल्लीवरून इकडे आला रणजित खाडे. रायबा, खरं सांगायचं यांच्याबद्दल तर ज्यावेळी मी तिथे सेटवर गेलो आणि तो घोडा म्हणजे कुंडलचा आहेत सागर, आमचे सागर दादा, कॅमेरा चालू आहे तुमचा, राहुल, राहुल दादा, सॉरी, कुंभारगावचे आहेत. त्यांचा फेमस घोडा आहे आपल्या भागात राजा बादल. ऐकलं असेल कोणीतरी, प्रत्येकाच्या गावदेवाला वगैरे असतात ते. तर त्यावेळी तिथं मी घोड्यावरती बसायला, घोड्याचा तो सीन होता, तो सीन करायला स्वतः मी यांना म्हटलं की तुम्ही रायबाची भूमिका बजावा, कारण तुम्ही परफेक्ट आहात त्यासाठी. आणि ती भूमिका अत्यंत आणि अत्यंत परफेक्ट बजावलेली आहे. असं त्यांनी कामगिरी केलेली आहे. त्याच पद्धतीने जावेद भाई हे खरं तर मुस्लिम समाजात आहेत. सांगायला एवढं अभिमान वाटतो की स्वतः शिवरायांचं त्यांच्यामध्ये ती भावना आहे की बाबा आजकाल समाजातल्या गोष्टी असतील, पण त्या बाजूला सारून साहेबांनी खरंच खूप मदत केलेली आहे. मुंबईवरून ते आलेले आहेत. सर्व गोष्टी एकदम जुळून आल्यात, याचाच खरं परिश्रम आम्हाला श्रेय भेटलंय. तुम्ही सर्वांनी आम्हाला इथं बोलवलं आशू भैया, खरंच तुमचं मनापासून आभार आहे. आणि खरंच स्वप्न असतात, बघतात आणि सत्यात 100% उतरतात, ही शिवरायांची शिकवण आहे. फक्त कधीही खचायचं नाही, कारण आयुष्यात चान्सेस येतात, कोणाबद्दल काही गोष्टी घडतात, बॅकफुटला येतात. तसंच माझ्या आयुष्यात बॅकफूट मोठा आला होता, तरी पण मी पूर्ण जिद्दीने आणि ताकदीने ती यश साकारलं आणि आज शिवरायांच्या भूमिकेत मी तुम्हाला बघायला मिळतोय तलवार माझ्या शिवबाची या शॉर्ट फिल्म मध्ये.
खरंच भाग्य लागतं त्या गोष्टीसाठी आणि खरंच माझ्यासाठी अविस्मरणीय आयुष्यातली एक अत्यंत अशी गोष्ट आहे आणि अत्यंत असा सुंदर असा रोल आहे, तो मी कधी विसरू नाही शकत. माझं स्वप्न आहे ते मला तिथवर पोचायचं आहे आणि ते नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे पोचणार आहे. त्यासाठी तुम्हाला श्री गणेश क्रिएशन या युट्यूब चॅनलवरती जाऊन तलवार माझ्या शिवबाची ही शॉर्ट फिल्म बघावी लागेल आणि त्यामध्ये तुम्हाला वाटलं बाबा काय चुकतंय, काय काय गोष्टी दुरुस्त केली पाहिजे, ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि सर्वांना शेअर करा. आणि येणाऱ्या आगामी काळात आम्ही त्याचा दुसराही सेकंड पार्ट घेऊन येतोय, तोही त्याच्यापेक्षा आम्ही प्रयत्न करेन की तुम्हा सर्वांना त्यातून एक सामाजिक संदेश मिळेल. ठीक आहे, चालतंय त्या पद्धती.
Bureau report, 7 Star News.